पालकांनो, तुमची मुलं बारा तेरा वर्षाच्या व्हायच्या आतच काही महत्त्वाची अशी पाच पुस्तकं आज मी तुम्हाला सांगणार आहे, ती त्यांना जरूर वाचून दाखवा किंवा वाचण्यासाठी उपलब्ध करून द्या. कारण ह्या पुढच्या वयामध्ये मुलं बाहेरच्या जगाशी जास्त संपर्कात येतात, इतर गोष्टींचा त्यांच्यावर खूप परिणाम होत असतो. म्हणून पालकांनो, आपण त्यांना योग्य वळण देऊ शकू अशा वयामध्ये या पाच पुस्तकं जी त्यांच्यासाठी खूप महत्त्वाची आहेत ती पुस्तकं आपण त्यांना वाचायला देऊया. पहिलं पुस्तक जे आहे ते सॅमेंथा स्मिथ ही एक अशी मुलगी जी फक्त दहा वर्षांची होती आणि त्यावेळेला दोन महासत्तांमध्ये युद्ध चालू होतं. तिने रशियामध्ये एक पत्र पाठवलं की खरंच युद्धाची काय गरज आहे. तिचं ते पत्र वाचल्यानंतर तिला रशियाला आमंत्रित करण्यात आलं आणि हा एक इतका मोठा योग आहे की तिच्या पत्राने उद युद्धामुळे उद्ध्वस्त झालेल्या दोन देशांना पुन्हा एकदा खरंच युद्ध करण्याची गरज आहे का याचा विचार करायला भाग पाडलं आणि ती नंतर रशियाची युद्धापेक्षा शांती हवी असं म्हणणारी ॲम्बेसेडर बनली. मुलांनो, आपल्याला ह्यातून हे शिकायला मिळतं की आपण आपल्या शब्दांचा जर प्रभावीपणे वापर केला आणि आपल्या भावना जर श्रेष्ठ असल्या, आपले प्रयत्न जर खरेखुरे असले तर ते मोठमोठाल्या लोकांनासुद्धा त्यांचा निर्णय बदलायला भाग पाडतं. दुसरं पुस्तक जे आहे ते आहे स्टीफन हॉकिंगचं. हा एक असा माणूस ज्याला स्वतःला व्हीलचेअरवरनं हलत हलता येत नव्हतं, पण त्याने संपूर्ण जगाला हलवून टाकलं. हा मुलगा अवघा दीड वर्षाचा असतानाच त्याला असं सांगण्यात आलं होतं त्यांच्या आईवडिलांना की हे दोन वर्षाच्या वर हे मूल जगणार नाही, परंतु तो पन्नास वर्ष जगला. त्याने लोकांना लेखनाने शिकवलं. त्याने जे यंत्र कानाला लावलं होतं त्याद्वारे तो बोलत असे आणि त्या बोलण्यातून त्याने संपूर्ण जगाला एक असा सायन्समधलं ट्रान्सफॉर्मेशन करून दाखवलं. स्वतःच्या लिमिटेशन्स, मर्यादांवरती त्याने मात केली, तो सरेंडर झाला नाही. तिसरं एक पुस्तक अर्थातच डॉक्टर ए पी जे अब्दुल कलामांबद्दल, की तामिळनाडूच्या छोट्याशा खेड्यात जन्माला आलेला हा मुलगा लहानपणी वर्तमानपत्र विकत होता, परंतु मोठेपणी मात्र ह्याला मिसाईल मॅन आणि आपल्या देशाचे प्रेसिडेंट म्हणून आपण ओळखतो. तर आपल्याला ह्यांच्या पुस्तकातून, ह्यांच्या चरित्रातून काय शिकायला मिळतं की परिस्थितीशी जुळवून कसं घ्यायचं असतं, माणुसकीत आणि ज्ञानात किती मोठी ताकद असते. कारण या मिसाईल मॅनने वर्तमानपत्र विकली पण आकाशाला गवसणी घातली.
तिसरं जे पुस्तक आहे ना, ते आपल्या मुलांना आपण हे सांगूयात हेलेन केलरचं, की ही अगदी लहान असतानाच तिची दृष्टी गेली, तिला ऐकू येईना असं झालं, पण खूप संयम असणाऱ्या एका शिक्षकाने तिला शिकवलं. त्याच्या मदतीने ती संवाद करायला लागली आणि तिच्या पुस्तकांनी आणि तिच्या भाषणाने लोकांना प्रभावित केलं. ती अतिशय संयमाने आणि अतिशय शांतपणाने या सगळ्या गोष्टींना सामोरी गेली आणि आज आपल्याला या मुलीकडनं हे शिकायला मिळतं की एक अशी मुलगी जी ऐकू शकत नव्हती, पाहू शकत नव्हती, पण तिने जगाला ऐकायला शिकवलं. आणि पाचवं पुस्तक नेल्सन मंडेलांचं, ज्यांनी वर्णद्वेषाविरोधात लढा दिला. सत्तावीस वर्ष त्यांना तुरुंगामध्ये डांबून ठेवलं होतं. त्यानंतर जेव्हा त्यांना तुरुंगाच्या बाहेर काढण्यात आलं आणि हा माणूस नंतर नोबेल पारितोषिक याला मिळालं, आपल्या देशातलं भारतरत्न हे सुद्धा पारितोषिक मिळालं. त्यांनी आजन्म हा धडा चालू ठेवला, परंतु त्यांनी ज्यांनी चुका केल्या आणि त्यांना सत्तावीस वर्ष तुरुंगात ठेवलं त्या लोकांना माफ केलं. ही कथासुद्धा मुलांना काय शिकवेल, तर आपण माफ केलं पाहिजे, पण नेतृत्व गुण पण शिकवते आणि वेदना झाल्या तर त्याही शांतपणाने स्वीकारायच्या असतात, त्यावर मात करायची असते हे शिकवते. पालकांनो, जर ही ऑर्डिनरी माणसं एवढं एक्स्ट्रा ऑर्डिनरी काम करू शकतात तर तुमची मुलं तर नक्कीच करू शकतील. धन्यवाद.